माझं नाव मयुरी धनराज भोळे, इयत्ता सातवीत. मी आज तुम्हाला मीराबाईवरून थोडक्यात माहिती सांगणार आहे, तरी तुम्ही शांत चित्ताने ऐकावी अशी माझी नम्र विनंती. कृष्ण भक्त मीराबाई या राजस्थानामधील उच्च हिंदू परिवारातील वैष्णव पंथातील एक महत्त्वाच्या स्त्री संत होत्या. त्यांची कृष्ण भक्त एवढी प्रसिद्ध आहे की त्यांच्या इतकं श्रीकृष्णावर प्रेम करणाऱ्या कविता कुणी गात असे. श्रीकृष्णावर निस्सीम प्रेम करण्यासाठी त्यांचा जन्म झाला होता. राजस्थानामधील नागौरी जिल्ह्यातील कुडकी नामक गावात मीराबाईंचा जन्म झाला. लहानच वयात मातृवियोगामुळे लहानगी मीराने दादाजी या तिच्या आजोबांच्या छत्रछायेखाली वाढली. तिचे वडील रत्नसिंह हे मेडकी तिथा जहागीर राठोड होते. एकदा घरासमोर जात असलेल्या लग्नाच्या वरातीकडे कुतूहलाने पाहत मीराने आपल्याला विचारले, माझा वर कोण? असे त्यांनी विचारले. आई तिला देवघरात घेऊन गेली व भगवान श्रीकृष्ण मूर्तीकडे बोट दाखवत हा तुझा वर असे सांगितले. धन्यवाद.